बघा, आपण काय शिकतो आहे? काळ. आता तुम्हाला माहिती आहे काळ किती आहेत. पहिल्यांदा बेसिक काळ, मूळ काळ किती आहेत आपले?
तीन.
तीन, बरोबर. कोणकोणते?
भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ.
बरोबर आहे. आपला पहिला काळ आपण पाहणार आहोत साधा वर्तमान काळ. कोणता? साधा वर्तमान काळ.
वर्तमान
बघा, मी ज्या पद्धतीने काळ शिकवते आता तो जर काळ तुम्ही पाहिला तर तुम्ही कधीच विसरणार नाही. पर पहिल्यांदा आपण मराठीतून बघू साधा वर्तमान काळ. आता बघा, वर्तमान काळ म्हणजे काय?
जो आहे
जो आता आपल्या सोबत घडतो आहे तो आपला वर्तमान काळ, साध्या भाषेत, बरोबर. मग आता बघा, मी हे लिहून देते, बघा प्रत्यय लिहून देते. ज्या मराठी वाक्याच्या शेवटी तो, ते, तात हे प्रत्यय आले तर समजायचं तो कोणता काळ आहे? साधा वर्तमान काळ, बरोबर. जसे की बघा, मी उदाहरण देते. उदाहरणार्थ, मुले मैदानावर खेळतात. मुले
मैदानावर खेळतात.
मैदानावर खेळतात. काय आलं शेवटी बघा, प्रत्यय बघा या वाक्याचे.
तात.
तुम्हाला पूर्ण वाक्य वाचायची पण गरज नाही. शेवटी तात, तो, ते, तात हे जर प्रत्यय दिसले तुम्हाला समजायचं हे साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे. आलं लक्षात? जसं की मी मनाने वाक्य भरपूर तयार करू शकते. जसं की दुसरं वाक्य, रिया शाळेत
जाते.
जाते. ते आलं ना शेवटी, समजायचं हे साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे.
हो. मॅडम.
स्कॉलरशिप मध्ये आणि वेगवेगळ्या S T S, M T S च्या परीक्षेत बघा हे प्रश्न विचारले जातात, बरोबर आहे ना? आता जसं की तिसरं वाक्य, तिसरं वाक्य मी तयार करू शकते. जसं की राहुल शेतात
जातो. जातो.
जातो, काम करतो, बरोबर. पण लक्षात ठेवायचं, वाक्य किती मोठं असो, जर वाक्याच्या क्रियापदाचा प्रत्यय जर तो, ते, तात असलं समजायचं हा साधा वर्तमान काळ आहे. आला लक्षात? उदाहरण समजले? आता लक्षात राहील. बघा आता दुसरा काळ, दुसरा काळ कोणता आहे आपला? साधा भूतकाळ. आता भूतकाळ म्हणजे काय? आपल्या सोबत जे घडून गेलेला आहे तो आपला असतो भूतकाळ.
काळ.
आला लक्षात? म्हणजे घडून गेलेली घटना हा वर्तमान काळ. आता जे घडतंय तो वर्तमान काळ आणि जे घडून गेलेला आहे तो आपला भूतकाळ. आता भूतकाळामध्ये बघा, भूतकाळाचे सांगते तुम्हाला. ला, ली, ले, लो. आलं लक्षात? ला, ली, ले, लो. गेला, गेली, गेले, गेलो. ज्या मराठी वाक्याच्या शेवटी ला, ली, ले, लो हे प्रत्यय लागलेले असले समजायचं तो कोणता काळ आहे?
साधा भूतकाळ.
साधा भूतकाळ. जसे की बा मी उदाहरण लिहिते. उदाहरणार्थ आम्ही गावाला गेलो.
गेलो.
लो आला की नाही? क्रियापदाला काय प्रत्यय लागलेला आहे? लो. समजायचं हे साध्या भूतकाळाचं वाक्य आहे.
आहे.
दुसरं वाक्य तुम्ही सांगू शकता. अं, आईने स्वयंपाक केला.
ला. ला.
आईने
स्वयंपाक केला. ला.
स्वयंपाक केला.
केला. ला.
काय आलं शेवटी?
ला.
ला. म्हणून हे समजायचं भूतकाळाचं वाक्य आहे. तिसरं वाक्य कोण सांगेल मला वाक्य? हा,
री. री. अम, ती ती मॅडम,
तिला हम्म
मी रोज शाळेत जातो.
नाही, जातो म्हटल्यावर कोणता आला तो? वर्तमान काळ.
काळ.
परंतु आपण जर म्हटलं सूर्य उगवला, सूर्य उगवला, ला ली ले लो, काय आलं?
मॅडम, माझं मॅडम मॅडम
साध्या भूतकाळाचं ते वाक्य आलं लक्षात? आता बघा भूतकाळ समजला हो. आता तिसरा काळ कोणता आपला?
भविष्यकाळ. साधा भविष्य.
साधा भविष्यकाळ. बघू आपण आता साधा भविष्यकाळ. कोण सांगेल मला साधा भविष्यकाळ म्हणजे काय? कसा ओळखायचा साधा भविष्यकाळ? मी तुम्हाला ट्रिक सांगते बघा. पेपरमध्ये कमी वेळेत जर आपल्याला उत्तर काढायचं असलं तर ह्या ट्रिक आपल्याला महत्वाच्या आहेत.
मॅडम,
पूर्ण वाक्य वाचण्याऐवजी आपण प्रत्यय जरी बघितले तर आपण काळ ओळखू शकतो. हम्म
जो घडणार आहे तो भविष्यकाळ.
बरोबर आहे. जे आपल्यासोबत घडलेलं नाहीये ते होणार आहे आपल्यासोबत. आपल्याला माहिती आहे की आपलं भविष्य नाही, पण आपल्याला काळ ओळखता आला पाहिजे की भविष्यकाळ कसा ओळखायचा. आता भविष्यकाळाचे प्रत्यय बघा बघा कोणते आहे. ईल, इन, नार, उ म्हणजे जाईल, जाईल, जाणार, जाऊ. बरोबर आहे ना? जसे की उदाहरणार्थ मी तुम्हाला उदाहरण देऊन समजावून सांगते. पहिलं उदाहरण बघा, आम्ही सहलीला जाणार. गेलो आहोत का आपण? नाही.
नाही.
काय करणार आहोत? जाणार आहोत. आम्ही सहलीला जाऊ किंवा आम्ही सहलीला जाणार. उ प्रत्यय आला म्हणजे कोणता काळ आहे? भविष्यकाळ.
भविष्यकाळ.
दुसरं बघा, भारत सामना
करणार आहे.
जिंकेल. जिंकेल. भारत सामना जिंकेल. जिंकलेला आहे का? नाही. मॅच चालू असेल किंवा मॅच चालू आहे, पण ती तो जिंकेल की नाही जिंकेल ते पण आपण म्हणतोय की भारत सामना जिंकेल, पण ल आला, जिंकेल, जिंकीन. प्रत्यय बघा, जिंकेल, जिंकीन, जिंक, जिंकू असं.
जिंकणार.
हा, जिंकणार.
जिंकणार.
तिसरं बघा, कोण सांगेल वाक्य? माझा तिसरीच्या वर्गात एक नंबर येणार.
मॅडम माझे
माझा तिसरीच्या वर्गात
किंवा तीन आणि री चार.
वर्गात एक नंबर येणार. आता आपल्याला माहिती का येणारच आहे म्हणून? नाही, पण आपण बोलतोय, भविष्य बघतोय, विचार करू शकतो आपण, अभ्यास केला तर येऊ पण शकतो, बरोबर? म्हणून भविष्य काळाबद्दल जर बोलायचं असलं तर प्रत्यय लक्षात ठेवायचे आपल्याला, इल, इन, नार, उ. परत समजावून सांगते एकदा. साधा वर्तमान काळ प्रत्यय कोणते असतात साध्या वर्तमान काळात?
तो तो ते ता.
मराठी वाक्याच्या शेवटी तुम्हाला तो, ते, ता ते दिसलं की समजायचं हा साधा वर्तमान काळ आहे.
आहे.
आणि साधा भूतकाळाचे प्रत्यय
ला ली ले लो.
ला, ली, ले, लो. जर वाक्याच्या मराठी वाक्याच्या शेवटी ला, ली, ले, लो हे प्रत्यय जर तुम्हाला दिसले, समजायचं हा साधा भूतकाळ आहे.
आहे.
आणि साधा भविष्यकाळ प्रत्यय आहे इल, इन, नार, उ.
ई ल ला.
जाईल, जाणार, जाऊ, करू, करणार असे प्रत्यय. काळ समजले?
हो.
बघा, तुमच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेसाठी तुम्हाला महत्वाचं आहे आणि तुम्हाला बेसिक तीनच काळ जास्त करून विचारले जातात, त्याच्यासाठी तुमचा काळ कधीही चुकणार नाही. जर तुम्ही या पद्धतीने जर काळाची अभ्यास केला किंवा काळ लक्षात ठेवले तर.
तो
समजलं सगळ्यांना?
हो.
चला मग आता लिहून घ्या फळ्यावरचं.
झालं लिहून झालं.